बघा, एका प्रवाहाची गती दहा किलोमीटर प्रति तास आहे. जर एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वीस किलोमीटर अंतर वीस मिनिटात जात असेल तर जहाजाचा वेग. एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वीस किलोमीटर अंतर वीस मिनिटात, इथं किलोमीटर इथं मिनिटे. बघा, एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वीस किलोमीटर अंतर वीस मिनिटात जाते, म्हणजे त्या जहाजाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ताशी वेग किती असा प्रश्न, तेव्हा इथं मिनिटाच्या ठिकाणी साठ, तासाभरातील मिनिट, आणि इथं प्रश्नचिन्ह त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार साठचा वीस सोबत छेदस्थानी वीसचा प्रश्नासोबत हा प्रश्न इथं सुद्धा मांडू शकता. उत्तर साठ किलोमीटर प्रति तास हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग आम्हाला मिळतो. लक्ष द्या, बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की यक्स अधिक वाय हे समीकरण प्रवाहाच्या दिशेने, यक्स वजा वाय हे समीकरण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, मग तो जहाजाचा असो प्रवाहाचा असो, काढण्यासाठी यूज केल्या जाते. लक्ष द्या, इथं या जहाजाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग लेकरांनो साठ किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारला की जहाजाचा वेग किती, प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग सुद्धा सांगितलेला आहे. लक्ष द्या, याच्यातला यक्स वाय काय त्या संबंधीचं निरूपण. यक्स म्हणजे जहाजाचा, वाय म्हणजे प्रवाहाचा.
वेग या संबंधीच्या ह्या काही गोष्टी पक्क्या मनात बिंबवा, लक्षात ठेवा, लिहून घ्या, लक्ष द्या. आता इथं मी यक्स वजा वाय आणि हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग जो की साठ किलोमीटर प्रति तास आहे मांडतो. का तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग जहाजाचा असो किंवा प्रवाहाचा असो काढण्यासाठी यक्स वजा वाय हे समीकरण, त्यातील यक्स म्हणजे जहाजाचा वेग, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग काढण्यासाठी वापरण्यात येणारे चलपद. इथं वाय म्हणजे प्रवाहाचा वेग आणि प्रवाहाचा वेग म्हणजेच गती दहा किलोमीटर प्रति तास आहे. यक्स वजा वायच्या ठिकाणी दहा बराबर इकडं साठ. आता या यक्सला एकटं करू, साठ कडे जाताना हे वजा दहा अधिक स्वरूपात आणि ही बेरीज सत्तर किलोमीटर प्रति तास. हे उत्तर मिळालं यक्स. यक्स म्हणजे जहाजाचा वेग. लक्ष द्या, प्रश्नामध्ये जहाजाचा वेग विचारला, त्याचं उत्तर सत्तर किलोमीटर प्रति तास पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बोट प्रवाह तसेच प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.